नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा व VDS 4 आणि इतरही स्पर्धा परीक्षा याकरिता आजचा विषय आहे गणित आणि घटक आहे अपूर्णांक भाग 12वा. तर या ठिकाणी मित्रांनो आज अपूर्णांकांची आपण बेरीज कशा पद्धतीने करायची हे या आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासत आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती प्रश्न असा आहे, पहा बरं, 6/8 अधिक 9/8 बरोबर किती? तर या ठिकाणी आपल्याला समच्छेद अपूर्णांकांची बेरीज करायची आहे आणि समच्छेद अपूर्णांकांची बेरीज करत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की हा जो छेद आहे, अपूर्णांकांची बेरीज करताना किंवा वजाबाकी करत असताना आपल्याला छेद हा समान असावा लागतो, समच्छेद असावा लागतो. आणि यामध्ये पहा बरं, तर 6/8 आणि 9/8 या दोघांचा छेद काय आहे, समान आहे आणि छेद समान असल्यामुळे छेद आपल्याला एकदाच लिहायचा असतो. तर या ठिकाणी बघा, अशा प्रकारे मांडणी करायची आहे, 6 अधिक 9 छेद 8 बरोबर 6 आणि 9 किती झाले बघा, तर 6 आणि 9 झाले 15 छेद 8. आता जर एखाद्या वेळेस अंशाने छेदाला किंवा छेदाने अंशाला जर भाग जात असेल तर आपण त्या ठिकाणी सममूल्य अपूर्णांक देखील पुढे काढलात तरी चालणार आहेत. या ठिकाणी आपल्याला 8 आणि 15 यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भाग वगैरे जात नाही, त्यामुळं या उदाहरणाचं जर उत्तर पाहिलं तर येतंय 15/8. एक काळजीपूर्वक लक्षात ठेवायचे आहे, आपल्याला फक्त अंशांचीच बेरीज किंवा वजाबाकी करायची आहे, छेदांची नाही. किंवा काही विद्यार्थी बघा काय करतात, घाई गडबडीमध्ये छेदांची सुद्धा बेरीज करून मोकळे होतात, तर तसं करायचं नाही. म्हणजेच 15/8 पर्याय क्रमांक 3 हे उत्तर या प्रश्नाचं मित्रांनो बरोबर आहे. हे अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं देखील आहे. ठीक आहे, आणखी एक आपण सरावासाठी पुढचं उदाहरण पाहूया. पहा बरं, पुढचं उदाहरण काय आहे, तर पुढील अपूर्णांकांची बेरीज करा. आणि या ठिकाणी अपूर्णांक या ठिकाणी दिलेले आहेत 11/9 अधिक 9/9 अधिक 13/9. ठीक आहे, तर यांची आपल्याला आता काय करायचे आहे, बेरीज करायची. जसं आपण मागच्या उदाहरणामध्ये पाहिलं त्याच पद्धतीने याही उदाहरणामध्ये आपल्याला अपूर्णांक कितीही असू देत, जर त्याचे छेद समान असतील तर त्या ठिकाणी आपल्याला छेद एकदाच लिहून घ्यायचा आहे. म्हणून 11 अधिक 9 अधिक 13 छेद 9. ठीक आहे, तर या ठिकाणी आता आपल्याला यांची बेरीज आपल्याला करून घ्यायची आहे. तर करा इकडे बेरीज, 3 आणि 9 12 आणि 1 13, हातचाला 1, 1 आणि 1 2 3, 33 छेद 9, 33 छेद 9 हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर बरोबर आहे. समजा जर आपल्याला याचं सममूल्य अपूर्णांक करता आलं तरी देखील करता येईल आपल्याला. पहा कसं होईल, तर 3 त्रिक 9 आणि 3 एके 3, 3 एके 3, 11 छेद 3 ही उत्तर या ठिकाणी मित्रांनो या अपूर्णांकाचं बरोबर देखील आहे. त्यामुळं आपण अगोदर काढलेले जे उत्तर आहे 33 छेद 9 हे देखील हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. 11 छेद 3 सममूल्य अपूर्णांकामध्ये सुद्धा उत्तर येऊ शकतं, त्यामुळे तशाही पद्धतीने आपली तयारी असणं गरजेचं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे आणि पहिल्या क्रमांकाचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, रंगवायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण समच्छेद अपूर्णांकांची बेरीज कशा प्रकारे करायची ती आजच्या भागामध्ये अभ्यासलेली आहे. यानंतर जे आपण पुढच्या भागामध्ये देखील अशाच प्रकारची काही उदाहरणं पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.